नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे चव मराठवाड्याची. चला तर मग आज आपण घरच्या घरी बेकरी सारखी खारी तयार करणार आहोत. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण दोन वाट्या मैदा घेतोय, त्याला चांगलं चाळून घ्यायचंय. पीठ चाळून झालं की त्यात आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि थोडासा ओवा. मी दोन वाट्या मैदा घेतलाय, त्यासाठी मी पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. पीठ तुपात चांगलं मिक्स झालं की आपण त्यात थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेणार आहोत. एकदमच पाणी नाही टाकून घ्यायचं, नाहीतर एकदमच पातळ होऊन जातं. थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आपलं पीठ मळून झालंय. आता आपण याला पंधरा ते वीस मिनिटासाठी चांगलं भिजत ठेवणार आहोत. पीठ भिजायला ठेवलंय तोपर्यंत आपण एक साठा तयार करून घेऊयात. त्यासाठी मी दोन चमचे मैदा घेतलाय आणि त्यात थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. चार ते पाच चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप आणि मैद्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, सारखं फिरवत राहायचं आहे. अशा प्रकारे हा साठा तयार झालेला आहे. हा साठा कशासाठी लागतोय ते मी नंतर सांगते. हे बघा, वीस मिनिटाच्या नंतर आपलं पीठ चांगलं भिजलंय. आता आपण त्याचे बारीक बारीक पाच उंडे तयार करून घेणार आहोत, चपाती लाटायला जसे करतो तशा प्रकारे. आता आपण सगळ्या उंड्याच्या चपात्या लाटून घेणार आहोत. हे बघा, सगळ्या चपात्या अशाच लाटून घ्यायच्या. प्लेटला चपाती चिटकू नये म्हणून त्यावर थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सगळ्या चपात्या लाटून घ्यायच्या. लाटलेली चपाती घ्यायची आहे, त्यावर आपण तयार केलेला साठा लावून घ्यायचा आहे.
साठा लावून झाला की त्यावर दुसरी चपाती टाकून घ्यायची. या चपातीला पण साठा लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळ्या चपात्या एकावर एक टाकून आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. सगळ्या चपात्यांना साठा लावून झाला आहे. आता अशा प्रकारे दुमतून घ्यायचं आहे आणि उंडा तयार करायचा आहे त्याचा. चौकोनी उंडा तयार होईल. हे बघा अशा प्रकारे. आणि अशा प्रकारेच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ घेऊयात लाटायला आणि आता लाटून घेऊया. चौकोनी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. हे बघू शकता, चौकोनी चपाती लाटून झाली आहे. आता आपण त्याला कट करून घेऊया. अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. असे काप पाडून घेऊयात आपण खारीच्या आकाराचे. आता गरम करायला कढई ठेवली आहे, त्यात आपण तळण्यासाठी तेल टाकणार आहोत. तेल जास्त गरम करून नाही घ्यायचं आहे, नाहीतर खारी फक्त करपून जाईल, आतमधून व्यवस्थित भाजणार नाही आणि फुलणार पण नाही. त्यामुळे गॅस कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला सगळ्या खारी तळून घ्यायच्या. आपण बघू शकता किती मस्त अशी बेकरी सारखी खारी आपली घरच्या घरी तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, सगळ्यांना नक्की आवडेल. धन्यवाद.